राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
आज दिनांक सोळा रोजी मोठ्या उत्साहात व आनंदात प्रवेशोत्सव संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे ज्येष्ठ संचालक व मार्गदर्शक ॲडव्होकेट शिवाजी नाना सोनार, जामनेर नगरपालिकेचे माजी गटनेते डॉक्टर प्रशांत बोंडे, प्राचार्य श्री राजेंद्र सोनवणे, मुख्याध्यापक श्री देवीदास काळे, श्री किशोर पाटील यांच्या शुभ हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. सूत्रसंचालन श्री योगेश बावस्कर सर यांनी केले. या प्रसंगी सर्व उपस्थित विद्यार्थ्यांचे स्वागत ढोलताशांच्या गजरात करण्यात आले. गुलाबपुष्प देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. तदनंतर सर्व विद्यार्थ्यांना सामग्री शिक्षा अभियानांतर्गत मोफत पाठ्यपुस्तकांचे वाटप व प्राचार्य यांच्याकडून शालेय गणवेश वाटप उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य श्री राजेंद्र सोनवणे यांनी स्वच्छता, आरोग्य व शिस्त याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. जनरल पालक सभा घेण्यात आली. यात विद्यार्थी उपस्थिती, शालेय शिष्यवृत्ती, अध्ययन व अध्यापनाबाबत चर्चा तसेच शाळा फी मंजुरी, शालेय पोषण आहार आदीबाबत विषय घेण्यात आले. इयत्ता पाचवी ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांना गोड मेनू सह शालेय पोषण आहार देण्यात आला. मुलांच्या किलबिलाटाने शाळेचा परिसर पहिल्याच दिवशी गजबजून व आनंदून गेला होता. संस्थेचे अध्यक्ष नामदार गिरीशभाऊ महाजन, जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री, महाराष्ट्र राज्य, सचिव सौ साधनाताई महाजन, माजी नगराध्यक्षा, नगरपरिषद जामनेर व ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट शिवाजी नाना सोनार व सर्व संचालक मंडळाने नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचे कौतुक व अभिनंदन केले. शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
सर्व नवीन प्रवेशी एकलव्य प्राथमिक, एकलव्य माध्यमिक, ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जामनेर या सर्व विद्यालयातील नवीन प्रवेशी आणि जे जुने विद्यार्थी प्रमोट झालेले त्या सर्व विद्यार्थ्यांचं पहिल्याच दिवशी आपल्या संस्थेचे अध्यक्ष नामदार गिरीश भाऊ महाजन साहेब, त्याचप्रमाणे संस्थेच्या सचिव सो साधनाताई के बी माळी साहेब, सर्व संचालक मंडळ यांच्या वतीनं दोन्ही या ठिकाणी ज्ञानगंगा, एकलव्य हे दोन्ही मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीनं आपलं सर्वांचं पहिल्याच दिवशी मनपूर्वक स्वागत, स्वागत, स्वागत आणि अभिनंदन. मित्रांनो, खरं तर आज प्रारूप म्हणून आपण या ठिकाणी दोन चार मुलांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. पहिली एकलव्यमधील इयत्ता पहिलीच्या मुलीने या ठिकाणी प्रवेश घेतला. त्या मुलीचं नाव आहे राज कुंवर. खूप आनंद झाला.
राजकुवरचं मनापासून अभिनंदन करतो आणि तिच्यासोबत ज्यांनी काही प्रवेश घेतले असतील त्यांचंही मनापासून करतो. आणि दुसरी जी ज्ञानगंगामध्ये इयत्ता पाचवीमध्ये ज्या मुलीने प्रवेश घेतला तिचं नाव आहे साधना. त्या साधनाचं पण या ठिकाणी या प्रांगणामध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्व तिच्यासोबत ज्या नवीन प्रवेश ज्यांनी घेतलेल्या आहेत त्या.
आजचा पहिला दिवस, हा आजचा पहिला दिवस. बरेचसे चेहरे असे असतात की त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी असते, कोणी खुश असतं, कोणी त्यामध्ये त्यांचा पहिला अनुभव असतो. त्यामुळे हा सर्वांना आलेला अनुभव आज आपण सर्वजण अनुभवतात, पालक अनुभवता आहात. लहान मुलांमध्ये एक वेगळा अनुभव असतो आणि ज्यांनी पहिले पहिलीतून दुसरीत गेलेले आहे, तिसरीत गेलेले आहे, असे जे विद्यार्थी आहेत त्यांना तो एक सुखद अनुभव असतो की आज आपल्या शाळेचा पहिला दिवस सुरू होणार. यामध्ये येणारा नवीन सुगंध मिळतो, संस्कृताला असणारा जो सुगंध असतो हा एक वेगळीच अनुभूती आपल्या सर्वांना देऊन जातो. आपण बघतो एका आजूबाजूचे छोटे छोटे जे बालमित्र आहेत त्यांनी आज नवीन ॲडमिशन घेतली आहे, त्यांच्यामध्ये खूप सुंदर चांगला भविष्यकाळ मिळालेला आहे. या भविष्यामध्ये कोणी डॉक्टर्स आहेत, कोणी इंजिनियर आहेत, कोणी शास्त्रज्ञ आहेत, वकील आहेत, कोणी पुढारी असतील, नेता असतील, ते म्हणजे कोण असतात की हे शाळेमध्ये ऑटोमॅटिक उभरले जातात. त्यांच्या कलागुणानुसार आपली जी शिक्षण मंडळी असते ही त्यांना घडवण्याचा प्रयत्न करत असतात. त्या विद्यार्थ्यांमध्ये जे गुण आहेत ते त्यांना हेरून आपले शिक्षक.
आदरणीय सोनवणे सर यांनी शाळेचा पहिला दिवस काय असतो आणि आपण शाळेत येताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे या सर्व गोष्टीचं या ठिकाणी मार्गदर्शन केलं. दुसरी महत्त्वाची सूचनेनंतर आता आपण बघतो की जवळजवळ शाळेचा पहिला दिवस असून त्या मानाने विद्यार्थी संख्या कमी आलेली, कारण प्रत्येक पालकाला वाटतं की पहिल्या दिवशी काही शिकवलं जात नाही, परंतु पहिल्या दिवसाचा आनंद खूप वेगळा असतो. विद्यार्थी मित्रांनो, पूर्वी काळ असा होता की आम्ही ज्यावेळेस शिकत होतो त्यावेळेस आम्हाला पुस्तकं मिळत नव्हती. कुठंतरी जुनी पुस्तकं शोधायची सुट्टीच्या काळामध्ये कोणी निम्मी किमतीत देतं, कोणी दोन किमतीत देतं आणि वडिलांच्या मागे हट्ट करायचे की आम्हाला पुस्तकं पाहिजे. परंतु बघा, तुम्ही फार भाग्यवान आहात की शासनाने तुम्हाला नवीन पुस्तकं पहिल्या दिवशी दिली आणि पुस्तकं सुद्धा खूप आकर्षक आणि चांगल्या प्रकारची. कारण आपण बघतो की गेल्या दोन चार महिन्यापासून C B S E pattern हा महाराष्ट्र शासनाने राबवण्याचं सुरू केलेलं आहे आणि यावर्षी इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रम चालू केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही पुस्तक मिळाल्यानंतर तुम्हाला कळेलच, यामध्ये शासनाने जे शिक्षक आहे, पहिलीला शिकवणारे शिक्षक, यांचं सुद्धा प्रशिक्षण या ठिकाणी त्यांना दिलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अभ्यासक्रम राबवलेला आहे. आपण बघतो, शासनाचं ध्येय एकच आहे, कारण बरेचशा पालकांना असं वाटतं की मुला मुलगा इंग्लिश मिडियम किंवा सीबीएसईला गेला की खूप काही झालं. त्याच धर्तीवर आपले सुद्धा सर्वसामान्य आणि मध्यम स्तरातील विद्यार्थी या स्पर्धेच्या युगामध्ये टिकायला पाहिजे, याच्यासाठी शासनाने हा नवीन अभ्यासक्रम तयार केलेला आहे. यावर्षी पहिली आहे, पुढच्या वर्षी दुसरी, तिसरी, चौथी याप्रमाणे दोन तीन वर्षामध्ये सर्व हा अभ्यासक्रम.